मॅट क्रमांक एक वर चालू कुस्ती नंतर कुस्ती लागेल. अजय थोरात सातारा लाल कास्टूम, मुन्नाजी गाडवे हिंगोली निळा कास्टूम तयार आहे.
निलेश सर इकडे.
ऋषिकेश बोमने लातूर लाल कास्टूम, अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
अक्षय ओळखपत्र घेऊन या.
आनंद आनंद मॅट पुसून घ्या, माती आली इकडे खूप. बाहेरची घ्या ना पुसून तोपर्यंत. बाहेरच जास्त घाण आहे, बाहेरची पुसून घ्या.
गणेश पाटील धुळे लाल पट्टी आणि अलीम शेख जालना निळी पट्टी माथ्याकडे क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
समीर खान धुळे लाल पट्टीमध्ये, अक्षय गिरी वाशिम निळ्या पट्टीमध्ये सत्तर किलो. माथ्या क्रमांक दोन वरती.
हॅलो. कुमार उपमहाराष्ट्र केसरी तुषार माजिरे, त्याचप्रमाणे पप्पू पवार शिक्रापूर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पैलवान मिलिंद जपे, पैलवान अशोक मामा घोडके व पैलवान सुनील कदम यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचंय. त्यांना घेऊन येतील उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले.
चालू कुस्तीनंतर गणेश पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अलीम शेख जालना निळ्या पट्टीमध्ये सत्त्याण्णव किलो माती विभाग. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळी पट्टी तयार राहा. शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टी, रोहन परदेशी नाशिक निळी पट्टी तयार राहा.
चालू कुस्तीनंतर कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये यायचा आहे. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
अशोक एथापे यांना विनंती आहे, दौला वडगावचे, त्यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती आखाड्याजवळ यायचे. त्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. अशोक इथापे सभापती. मी युवराज करंजुले यांना विनंती करतो की मान्यवरांना घेऊन आखाड्याजवळ यायचे.
सत्त्याण्णव किलो पैलवान तयार आहे चालू कुस्तीनंतर गणेश पाटील धुळे जिल्हा लाल पट्टी, अलीम शेख जालना निळी पट्टी तयार राहा.
कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार व्हा. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार.
मेघराज पैलवान, हे कार्ड तुम्ही दिले, तुम्ही दिले का?
हॅलो,
तुम्ही दिलं का त्याला?
मॅट आखाडा क्रमांक एक वरील कुस्ती संपल्यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये समीर खान धुळे विजय.
हॅलो.
चौऱ्याहत्तर किलो रिप्याचे मॅट क्रमांक दोन Dattatray Mete Dharashiv red costume, Shubham Mashke Chhatrapati Sambhajinagar blue costume. तयारी करून मॅट जवळ या. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले सौरभ शिंदे पुणे शहर हे पैलवान विजयी.
मॅट आखाडा क्रमांक एक वर पैलवान समीर कोळेकर पुणे महापौर केसरी, विजय
कोल्हापूर टीम मॅनेजर
संपलेल्या कुस्तीमध्ये
गुटाळ सोलापूर, संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी,
कुलदीप पाटील
किरण पाडोळे धाराशिव विजयी.
पैलवान योगेश बोंबाळे,
निळ्या पट्टीमध्ये चला.
त्याचप्रमाणे विशाल नगरे नाम फाउंडेशन जिल्हा समन्वयक यांनी उपस्थित राहायचंय.
अजय थोरात सातारा लाल कास्टूममध्ये या. मुन्ना गाडवे हिंगोली निळ्या कास्टूममध्ये मॅट क्रमांक एक वर.
त्याचप्रमाणे हिंदुत्व प्रतिष्ठानचे सुनील कदम, अशोक मामा घोडके, मिलिंद जपे या सर्वांना विनंती की माती आखाडा क्रमांक एक वर उपस्थित राहायचंय.
गणेश पाटील लाल पट्टीमध्ये या. अलीम शेख निळी पट्टी. कुस्ती संपल्यावर आपापले ओळखपत्र घेऊन जा.
बाबा शिरगावकर आखाड्यावर चालू असलेल्या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी पहिली कुस्ती पुकारून ठेवा.
Okay okay. Vishalji Nagare नाम फाउंडेशन जिल्हा समन्वयक यांचा
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभागामधल्या लढती होणार आहेत.
मुन्ना गाडवे हिंगोली पहिला पुकार.
गणेश पाटील हातवर करा. अलीम शेख.
हरजीत सिंग वधवा.
हिंगोली टीम मॅनेजर आपला पैलवान गैरहजर राहतोय. मुन्ना गाडवे हिंगोली दुसरा पुकार. हिंगोली टीम मॅनेजर नोंद घ्या.
चालू कुस्तीनंतर रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळी पट्टी तयार राहा. चालू कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो दोन्ही पैलवान तयार राहा. रोहन पवार सोलापूर, करण पवार यवतमाळ. शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टी, रोहन परदेशी नाशिक निळी पट्टी, दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण बच्चे निळी पट्टी तयार राहा.
मुन्ना गाडवे हिंगोली तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद.
मोहन मोहनराव मोहन गुलजार
अजय थोरात यांना पुढे जा.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते सत्तर किलो वजन गटामध्ये कुस्ती चालू होते.
मोहनराव खाली खाली इकडं इकडं.
कृणाल पलवान पिंपरी चिंचवड लाल पट्टीमधील, कुलदीप पाटील कोल्हापूर जिल्हा निळी पट्टीमध्ये.
ऐका, लेझर मारू नका, जरा ऐका, लेझर वगैरे मारू नका.
ए कॅमेरा.
ऋषिकेश बोमने लाल कास्टूममध्ये या.
कुस्तीला प्रॉब्लेम होत आहे, लेझर कोणी मारू नका, लाईट लावा.
अण्णा गायकवाड अहिल्यानगर निळ्या कास्टूममध्ये या.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग वेताळ शेळके सोलापूर लालपट्टी विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. संकेत यादव परभणी लाल पट्टीमध्ये, विक्रम सिंह भोसले भंडारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आप्पा भुतारे, गणेश आप्पा भुतारे, गणेश आप्पा भुतारे,
आकाश रानवडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये. महाराष्ट्र केसरी माती विभाग कुस्तीचा प्रारंभ होतोय अगदी पाचच मिनिटात. माती आखाडा क्रमांक दोन वरती.
उद्योजक प्रीतपाल सिंग धुप्पड यांचंही सहर्ष असं स्वागत.
गणेश आप्पा भुतारे, आप्पा भुतारे, गणेश शेठ भुतारे.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची रिपॅचेस कुस्त्या होणार आहेत. ब्याण्णव किलो वजन गटाच्या रिपॅचेस कुस्त्या होणार आहेत.
एक नंबर मॅटला त्या रिपॅचेस होतील. आता दोन नंबरला सत्तर किलो पुढची फेरी दिनेश इंगळे वाशिम रेड कास्ट्यूम विरुद्ध Prathamesh Mulik Solapur blue costume. Mat क्रमांक दोन जवळ या पैलवान.
दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूम, शुभम मस्के संभाजीनगर निळा कास्टूम मध्ये, तुषार धनजे सोलापूर लाल कास्टूम, भूषण पाटील नाशिक निळा कास्टूम मध्ये तारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश पाटील धुळे विजय.
ब्याण्णव किलो वजन गटाचे ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये तारा.
रोहन पवार लाल पट्टीमध्ये या. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी, करण पवार यवतमाळ निळपट्टी. चला दोन्ही पैलवान लवकर. कुस्ती संपली की वर यायचं.
करण पवार यवतमाळ
चौऱ्याहत्तर किलो वजन गटाच्या दोन रिपॅचेस कुस्त्या मॅट क्रमांक एक वरती होणार आहे.
पहिला पुकार. रोहन पवार हातवर करा. करण पवार यवतमाळ आहेत का पैलवान? यवतमाळ टीम मॅनेजर.
दत्ता मेटे धाराशिव लाल कास्ट्यूम, शैलेश मस्के संभाजीनगर निळा कास्ट्यूम मध्ये.
सत्त्याण्णव किलो माती विभाग, सत्त्याण्णव किलो माती विभाग.
तुषार जंजे सोलापूर लाल कास्ट्यूम, भूषण पाटील नाशिक निळा कास्ट्यूम मध्ये तयार आहे.
करण पवार यवतमाळ दुसरा पुकार.
आणि ब्याण्णव किलोची रिपॅचेस ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्ट्यूम, बाळकृष्ण शेळके सोलापूर जिल्हा निळा कास्ट्यूम मध्ये तयार आहे.
शशिकांत बांगर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार आहे. रोहन परदेशी नाशिक निळी पट्टी तयार आहे. करण पवार यवतमाळ.